नमस्कार मंडळी, मी नीता, Nita's Kitchen Swadमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज आपण मसाले भात याची रेसिपी पाहणार आहोत. तर चला वळूया रेसिपीकडे. मसाले भात बनवण्यासाठी लहान आकाराचा तांदूळ घेतलेला आहे. बासमती तांदूळ नाही घेतलेला इथे. मसाला भातासाठी लहान तांदूळच छान लागतो. आणि पाव वाटी मुगाची डाळ घेतली आहे. तांदूळ आणि डाळ एकत्र करून मस्त स्वच्छ धुवून घ्यायची आहे 3 ते 4 पाण्याने. तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता ते 1 तासासाठी भिजत ठेवायचे आहेत. मसाले भातासाठी लागणाऱ्या भाज्या पाहूया आपण. भाज्यांमध्ये आपल्याला फ्लावर लागणार आहे, तो बारीक करून घ्यायचा आहे. त्याचसोबत गाजराचे तुकडे घ्यायचे आहेत. मटार, फ्रोझन मटार किंवा फ्रेश मटार घ्या. आणि शिमला मिरची घेतलेली आहे. इथे तुम्ही श्रावणी घेवडा सुद्धा वापरू शकता, माझ्याकडे अवेलेबल नव्हता म्हणून मी नाही वापरला. त्याचसोबत फोडणीसाठी एक कांदा, एक टोमॅटो, काही हिरव्या मिरचीचे तुकडे आणि लसूण लागणार आहे. मसाले भात आज आपण कुकरमध्ये शिजवणार आहोत. तर त्यासाठी गॅसवर कुकरमध्ये तेल गरम करत ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की आपण फोडणी करणार आहोत. तेल आता चांगलं कडकडीत तापलेलं आहे. आता त्यामध्ये पाव चमच राई घालायची आहे. राई छान तडतडली की आपण त्यामध्ये एक कांदा घालणार आहोत. आता बारीक चिरलेला कांदा घालायचा आहे. आता काही लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. ठेचलेल्या लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत आणि 2 हिरव्या मिरचीचे तुकडे, 7 ते 8 कढीपत्त्याची स्वच्छ धुवून घेतलेली पानं घालायची आहेत. 2 तेजपत्त्याची पानं तुकडे करून घालायची आहेत. आता सर्व मिश्रण परतून घेऊया. 2 मिनिटभर कांदा परतून घेतलेला आहे. आता त्यामध्ये एक टोमॅटो घालायचा आहे आणि टोमॅटो मऊ होईपर्यंत परतून घेऊया. आता आपण यामध्ये पावडर मसाले घालूया. 1 चमच फ्राईड राईस मसाला, 1 चमच बिर्याणी मसाला, अर्धा चमच लाल तिखट, पाव चमच हळद घालून परतून घेऊया. आता आपण यामध्ये बारीक चिरून घेतलेला भाज्या घालणार आहोत. तुम्ही जर माझ्या चॅनलवरील व्हिडिओज पाहताय आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सोबत असलेल्या बेल आयकॉनला देखील क्लिक करा. सर्व भाज्या मसाल्यांमध्ये चांगल्या परतून घ्यायच्या आहेत. आता यामध्ये फ्लावर घालायचा आहे. फ्लावरचे तुकडे करून ते अशा प्रकारे पाण्यामध्ये ठेवायचं आहे आणि त्याच्यात थोडंसं किंचित मीठ टाकायचं आहे, जेणेकरून फ्लावरमध्ये आळ्या असतील तर त्या वरती येतात.
फ्लावर घातल्यावर पुन्हा थोडं परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये भिजत घातलेलं डाळ आणि तांदूळ घालायचं आहे. तांदूळसुद्धा भाज्यांसोबत चांगलं मिक्स करून घेऊया. आता यामध्ये पाणी घालूया. तर तांदूळ शिजवण्यासाठी इथे मी 1.5 ग्लास पाणी वापरलेलं आहे. 2 कप तांदळासाठी 1.5 ग्लास पाणी पुरेसं आहे. ऑलरेडी आपण 1 तासासाठी तांदूळ पाण्यामध्ये भिजत ठेवलेला. सर्व मिश्रण व्यवस्थित चांगलं परतून घ्यायचं आहे. यामध्ये आता चवीनुसार मीठ घालूया. आता आपण 2 टेबलस्पून तेल घालणार आहोत वरून. वरून जे आपण तेल घातलंय त्यामुळे राईसला खूप छान अशी शाईन ग्लेज येते. आता थोडीशी उकळी आली की त्यामध्ये कोथिंबीर घालूया आणि कुकरचं झाकण लावून एक शिट्टी करून गॅस बंद करायचा आहे. कोथिंबीर घातलेली आहे. आता कुकरचं झाकण लावूया. कुकरची एक शिट्टी झालेली आहे. गॅस बंद केलेला आहे आणि कुकर थंड झालेला आहे. कुकरमधलं पूर्ण प्रेशर निघून गेल्यावर झाकण काढलेलं आहे. तुम्ही पाहू शकता राईस किती छान सुटसुटीत असं झालेला आहे आणि आपण जे वरून तेल टाकलं त्यामुळे छान अशी शाईन ग्लेज आलेली आहे राईसला. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.